मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रमुख मार्गाने मोटारसायकल रॅली काढण्यात आली. याप्रसंगी रॅली मार्गावर नाशिककरांनी फुलांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी तसेच महिला वर्गानं औक्षण करत गीते यांना विक्रमी विजयासाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक शहर वाचविण्यासाठी भयमुक्त, ड्रग्जमुक्त, गुन्हेगारीमुक्त नाशिक या मोहिमेला बळ देण्याचा निर्धार नाशिककरांनी व्यक्त केला असून विकसित नाशिक करण्यासाठी युवकांनी मोठ्या प्रमाणात रॅलीत सहभाग नोंदविला. शिवसेनेच्या शालिमार चौकातील प्रमुख प्रचार कार्यालयापासून मोटारसायकल रॅलीस प्रारंभ झाला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना प्रदेश संघटक तथा माजी महापौर विनायक पांडे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस तथा माजी आमदार नितीन भोसले, महानगर प्रमुख विलास शिंदे, मध्य नाशिक विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, उपजिल्हा प्रमुख सचिन मराठे, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, उपशहर प्रमुख श्याम कंगले, ऋतुराज पांडे, संजय चव्हाण, सिराज जीन, सुभाष नहार, ऋषी वर्मा, भैया मणियार, सुभाष शेजवळ, विनायक खैरे, वैभव खैरे, बाळासाहेब पाठक, संपतराव जाधव, संजय परदेशी, रंगरेज दस्तगीर, करण लोणारी, संदेश फुले, सचिन बांडे, राजेंद्र क्षीरसागर, गोविंद कांकरिया, रवी जाधव, राजू राठोड, विलास घोलप, गोरख वाघ, विनोद नुनसे, बाळासाहेब आहेरराव, वामनराव तमखाणे, बंडू चाटोरीकर, संतोष कहार, मिलिंद जाधव, विभाग प्रमुख गणेश परदेशी, ॲडव्होकेट पंकज जाधव, युवती सेना जिल्हा अधिकारी शिल्पा जाधव, कीर्ती निरगुडे, फैमिदा रंगरेज, शहर अधिकारी साक्षी विधाते, तनुश्री कदम यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, काँग्रेस तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना कार्यालय, नेहरू उद्यान, यशवंत व्यायामशाळा, मेहेर सिग्नल, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मेन रोड, धुमाळ पॉईंट, नेहरू चौक, सोमवारपेठ, साक्षी गणेश, बादशाही कॉर्नर, दूध बाजार, वाकडी बारव चौक, मंडई, काजीपुरा, बुधवार पेठ, छपरीची तालीम, शहीद शिरीषकुमार चौक, शीतळादेवी, नानावरी ट्रॅक्टर हाऊस या भागातून रॅली निघाली होती. मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते प्रारंभापासूनच आघाडीवर आहेत. गुरुवारी निघालेल्या मोटारसायकल रॅलीमुळे शहरातील वातावरण भगव्या टोप्या, भगवे झेंडे आणि उत्साही शिवसैनिक यामुळे शिवसेनामय झाले होते. रॅली मार्गावर ठिकठिकाणी वसंत गीते यांचे महिलांनी औक्षण केले. रविवार पेठेत व्यापाऱ्यांनी गीते यांना शुभेच्छा दिल्या. चौका चौकात होणारी फटाक्यांची आतिषबाजी, शिवसैनिकांच्या घोषणा यामुळे उत्साहाला उधाण आलं होतं. मत फसो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, नाशिक का आमदार कैसा हो, वसंत गीते जैसा हो, कोण म्हणतो येत नाही, आल्याशिवाय राहत नाही, वसंत भाऊ आगे बढो, सब तुम्हारे साथ है यासारख्या घोषणांनी मध्य नाशिक दुमदुमले होते. विविध ठिकाणी ज्येष्ठ नागरिक तसेच व्यापाऱ्यांनी वसंत गीते यांना विजयी भव असा आशीर्वादही दिला.
भयमुक्त आणि ड्रग्जमुक्त नाशिक करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला मशालीच्या चिन्हापुढील बटन दाबून वसंतभाऊ गीते यांना मोठ्या मतसंख्येनं निवडून पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
मध्य विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेना पक्षाचे मध्य विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार वसंत भाऊ गीते हे नाशिक शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रचंड मतधक्क्याने निवडून येईल. खरोखरच आता ही वाटचाल पुढील भावी युवकांना, युवतींना नशामुक्त, ड्रग्समुक्त नाशिक आणि भयमुक्त नाशिक होईल.
युवकांसाठी अनेक योजना आणलेल्या आहे. कोरोनामध्ये उद्धव साहेबांनी 24 तास काम केलेलं आहे. कोरोनामध्ये लोकांना एकही माणूस उपाशी राहिलेला नाही. त्यामुळे माझं सर्व मध्यच्या जनतेला, युवकांना व बेरोजगारांना, ज्येष्ठ नेत्यांना जी योजना आलेली आहे उद्धव साहेबांच्या काळामध्ये, तर माझं एकच म्हणणं आहे का उद्धव साहेबांचे हात जर बळकट करायचे असेल तर मध्यला वसंतभाऊ गीते यांची निशाणी मशाल.
विधानसभेचे शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांची निशाणी मशाल असून त्यांच्या मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्यासाठी सर्व नागरिकांना, युवकांना आवाहन करण्याचे. मध्य नाशिकमधील जी गुन्हेगारी वाढलेली आहे, ड्रग्समुक्त करण्यासाठी, युवकांना रोजगार देण्यासाठी आणि नागरिकांना चांगलं वातावरण तयार येण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या मशाल्या निशाणीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावा असे सर्व मध्य नाशिकमधील युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना नम्र आवाहन करतो.
आमचे वरिष्ठ नेते माननीय वसंत भाऊ गीते हे या 2024 विधानसभेत 100% भगवा फडकवतील म्हणजे फडकवतीलच. प्रभू श्रीराम जन्मभूमीमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्सचा विळखा घातला गेला, तरुणांचे आयुष्य खराब केले गेले, अनेक युवकांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडनं केले गेलेले, हे संपवण्याकरता आपण सर्वांनी, सर्व नाशिककरांनी, नाशिक मध्यच्या सर्व नागरिकांनी येत्या 20 नोव्हेंबरला मशाल या चिन्हावरती शिक्कामोर्तब करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करून द्यावा, हीच नम्र विनंती.
येणाऱ्या 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार आपले वसंतभाऊ गीते हे या ठिकाणी शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आपल्याला कल्पना आहे, सर्व नागरिकांना कल्पना आहे, या शहरात जी काही गुन्हेगारी वाढली, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, तरुणांना बेकार करण्याचं काम या शहरात चालू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी झाली. महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातमध्ये चाललेले, हे सर्व थांबवण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपण महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार यांच्यासमोरचं निशाणीचं बटन जे आपलं ही चिन्ह आहे, या मशालीच्या समोर बटन दाबून उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सर्वांनी योगदान करावा आणि प्रचंड संख्ये मतांनी आपल्या वसंतभाऊ यांना मतदान करून त्यांना विजयी करावा अशी आपल्याला विनंती करतो.
मी नाशिक मध्याचा एक मतदार आहे आणि मी वसंत भाऊ गीते समर्थक आहे. आज नाशिक आपल्याला ड्रग्जमुक्त करायचं आहे. नाशिकमध्ये चेन स्नॅचिंग, अनेक गुन्हेगारी वाढलेली आहे. तसेच नाशिकमध्ये आपण पाहिलं असेल, गेल्या काही वर्षापासून मोठे मोठे कोणते उद्योग आलेले नाही. नाशिकची नुसती भरमसाठ वाढ होते, पण त्या प्रमाणामध्ये नाशिकमध्ये कोणतेही मोठे उद्योग आलेले नाही आणि आपल्याला नाशिकमध्ये नवीन उद्योग आणले पाहिजे. त्यानंतर जे काही आपली जी सांस्कृतिक ओळख आहे नाशिकची, ती आपण जपली पाहिजे. नाशिक ही कुंभनगरी आहे, प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे आणि सर्व धर्म समभाव असं या शहराची ख्याती आहे.
रैली है और यहाँ बहुत संख्या में लोग रैली के लिए जमा हुए हैं. उनको बुलाना नहीं पड़ा है, वो खुद से आए वसंत भाऊ गीते के लिए. और ये रैली अभी यहाँ से शुरू होके दूध बाजार, शालीमार, काठे गली, ऐसा पूरा एरिया लेके ये मुंबई नाके पे समाप्त होने वाली है. और इसके लिए, वसंत भाऊ गीते के लिए हमारा मुस्लिम समाज उनके पीठ से खड़ा है और उनको भरभूत भरभूत मतों से निवड़ के लेके आने वाला है. 20 तारीख को वसंत भाऊ गीते का उनका अनुक्रमांक नंबर 1 है, उनको बहुमत बहुमत मतों से विजय कीजिए.
Disha News bureau, Nashik.